नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कवी ना धो महानोर यांची सुंदर कविता आहे, ती आपण पाहूयात. का कुणास ठाऊक काही कळलंच नाही, मन मात्र म्हणतंय तरुण आहे मी. कसा संपला सहापासून साठ वयापर्यंतचा हा प्रवास, काही कळलंच नाही. काय मिळवलं, काय कमावलं, काय गमावलं, काही कळलंच नाही. संपलं बालपण, गेलं तारुण्य, केव्हा आलं ज्येष्ठत्व, काही कळलंच नाही. काल मुलगा होतो, केव्हा बाप आणि नंतर सासरा झालो, काही कळलंच नाही. केव्हा दादाचा बाबा, नंतर बाबाचा आबा होऊन गेलो, काही कळलंच नाही. कोणी म्हणतं साठी बुद्धी नाठी, कोणी म्हणतं हाती आली काठी, काय खरं आहे काही कळलंच नाही. पहिले आईबापांचं चाललं, मग बायकोचं चाललं, मग चाललं मुलांचं, मग चाललं सुनेचं, माझं कधी चाललं काही कळलंच नाही. बायको म्हणते आता तरी समजून घ्या, काय समजू काय नको समजू, मग इतकी वर्ष समजुतीने कोणाबरोबर घेतली का कुणास ठाऊक काही कळलंच नाही. मन म्हणतंय तरुण आहे मी, वय म्हणतंय वेडा आहे मी, या साऱ्या धडपडीत केव्हा गुडघे झिजून गेले काही कळलंच नाही. झडून गेले केस, लोंबू लागले गाल, लागला चष्मा, केव्हा बदलला हा चेहरा काही कळलंच नाही. काळ बदलला, मी बदललो, बदलली मित्रमंडळीही, किती निघून गेले किती राहिले मित्र काही कळलंच नाही. कालपर्यंत मौज मस्ती करीत होतो मित्रांसोबत, केव्हा सिनियर सिटीझनचा शिक्का लागून गेला काही कळलंच नाही. सून जावाई नातू पणतू आनंदी आनंद झाला, केव्हा हसलं उदास हे जीवन काही कळलंच नाही. भरभरून जगून घे जीवा, मग नको म्हणूस की मला काही कळलंच नाही. कवी ना धो महानोर. खूप सुंदर कविता आहे. आपल्या सर्वांचे जीवनावर अर्थ समजून उमजून घ्या, आयुष्य मनासारखं जगून घ्या. तर मंडळींना कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.